मिरजेत गाढवावर डिजिटल फलक लावून SANGLI जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पासूनची आरपार लढाईची घोषणा. मालगाव ग्रामविकास अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाईशिवाय माघार नाही, डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा इशारा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीला गैरहजर असणाऱ्या मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्यात आता उतरलेला आहे. आज मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे आणि उपसरपंच सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली कारवाईला दिरंगाई करणाऱ्या SANGLI जिल्हा परिषद प्रशासनाच्या निषेधार्थ मोर्चा काढला. गाढवावर SANGLI जिल्हा परिषद प्रशासन डिजिटल लावून मोर्चा काढून मिरज पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री काळे यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती आणि असा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे. पण जिल्हा परिषद प्रशासनाकडून सुरेश जगताप याच्यावर कारवाई करण्याचे संकेत मिळत नसल्याने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजीपासून आरपारच्या लढाईला सुरुवात करणार असल्याचा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला. मिरज पंचायत समितीसमोर उपोषणाला बसणारे तुषार खांडेकर यांचे आंदोलन स्थगित करून दुसऱ्या टप्प्यातील तीव्र आंदोलन छेडण्याचे संकेत त्यांनी दिले. यावेळी उमेश थेंडे, अरविंद कुरणे, सागर आवळे, सुलेमान मुजावर, माजिद मुतवल्ली, स्वप्नील बनसोडे, प्रदीप सावंत, किरण बनकर, महादेव दबडे यांच्यासह समस्त आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीला जाणून बुजून गैरहजर राहणारा मालगावचा ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप याला निलंबित करावं या मागणीसाठी गेले नऊ दिवस झालं मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर आमरण उपोषणास बसलेले होते. पण या गिधाडाची कातडी असलेल्या जिल्हा परिषद प्रशासनाला आमच्या या समाज बांधवाची कोणत्याही प्रकारची काळजी नसल्याचं दिसून आलं. म्हणून आज हे आंदोलन तुषारभाऊ खांडेकरनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या अस्तित्वासाठी सुरू केलेलं होतं आणि तुषारभाऊ खांडेकर यांचा जीव धोक्यात घालून कुठलीही चळवळ आम्हाला जिवंत ठेवायची नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तुषारभाऊ सारखे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते सक्षम बनवायचे आहेत. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आम्ही निर्णय घेतला की जिल्हा परिषद प्रशासनानं जर निलंबित करत असतील, तसं पत्र दिलं तर ठीक, निलंबित करता येत नाही तसं पत्र दिलं तर ठीक, पण आमच्या माणसाचा जीव आम्हाला महत्त्वाचा असल्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आपण हे उपोषण सोडायला तुषारभाऊ यांना विनंती केल्यामुळं आजचं हे आमरण उपोषण आपण इथं स्थगित करतोय. पण पुढचा मी इशारा देतोय की आजचं हे आंदोलन येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या बुधवारी अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषदेसमोर मी स्वतः असेन, सचिन कांबळे साहेब असतील, सागर आवळे असतील, उमेश भाऊ धेंडे असतील किंवा आणि एखादी व्यक्ती, असं आम्ही पाच जण आमरण उपोषणाला बुधवारापासून बसणार आहोत. या SANGLI जिल्ह्यातल्या सर्व आंबेडकरी समाजानं जे बाबासाहेबांच्यावर प्रेम करतात, ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा स्वाभिमान जिवंत पाहिजे, अशा सर्वांनी येणाऱ्या बुधवारी अठ्ठावीस तारखेला अकरा वाजता जिल्हा परिषदेसमोर उपस्थित राहावं असं मी आज आवाहन आणि विनंती करतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.